मी आज पाहिलं आहे टी व्हीवर, ती न्यूज पण पाहिली आहे मी आणि त्यामध्ये माझे नातवंड पण मला दिसले आणि ते पोलीस त्यांना घेऊन चालले. याचं मला फार दुःख झालं आहे की आम्ही सुसंस्कृत घरातले आहे आणि आजपर्यंत आमच्यावर कोणी कुठलेही आरोप नाही किंवा उच्च शिक्षित सुसंस्कृत आणि चांगल्या घरातली व्यक्ती आम्ही असताना माझ्या नातवंडाचे हे हाल मला पाहवले नाही आणि खरोखरच मला तेव्हा फार वाईट वाटलं की नाना पटोलेसारख्या माणसांनी पण विधान भवना विधान परिषदेमध्ये हा प्रश्न उचलला आणि एवढ्या मोठ्या माणसांनी, त्यांचे आमचे संबंध पण चांगले आहेत, पण त्यांनी सुद्धा म्हणजे आपला राजकीय फायदा करून घेण्यासाठी या प्रिया फुकेला त्यांनी हे केलं आणि माझ्या सुने बरोबर त्यांनी काय म्हणजे कशासाठी हा डाव खेळत आहे ते हे मला कळत नाही की
काय वाटतं, कशासाठी असेल हा सर्व प्रकार असं वाटतं तुम्हाला?
हा राजकीय हेच आहे, त्यांचा स्टंट आहे काहीतरी आणि तिलाही प्रसिद्धी पाहिजे आहे आणि राणा नाना पटोलेंना सुद्धा प्रसिद्धी पाहिजे असेल असं मला वाटतं.
तुमच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, काय नेमकं म्हणजे काय तुमच्या भावना आहेत?
नातवांचा पण वापर
म्हणजे माझ्या माझ्या नातवंडाबद्दल मला फार वाईट वाटतंय की एवढ्या मोठ्या घरचे पोरं आणि असे रस्त्यावर हे करत आहे की स्वतःबद्दल तिच्या तिला तिने इतकं आमच्या एक दीड वर्षापासून आमच्यावर इतके अत्याचार केले आहेत की ब्लॅकमेल करून करून पैसे लुटते. आणि परिणय फुकेचा या संबंध याच्याशी काय संबंध आहे? आम्ही सासू सासरे जिवंत आहे, म्हणजे सगळं आम्ही सांभाळू शकतो, करू शकतो आणि त्या परिणय फुकेचं नाव ते का घेत आहेत? म्हणजे
तुम्ही म्हणत आहे ब्लॅकमेल केलाय, कशा प्रकारे ब्लॅकमेल केलाय?
म्हणजे असे अनेक
काय
एकूणच पाहता एक दीड वर्षापासून एक दीड वर्षापासून हा संपूर्ण प्रकार.
वारंवार पैसे मागून मागून.
त्यापूर्वी देखील शिवसेनेचे नेते काही आले होते तिथे, त्यांनी आरोप केलेले होते.
हो, सुषमा अंधारे आल्या होत्या.
एकूणच या प्रकाराबद्दल फुके कुटुंबियांची भूमिका काय आहे? प्रसार माध्यमांना तुम्ही काय सांगाल? फुके कुटुंबियांची एकूण भूमिका.
आमची हीच भूमिका आहे की या क्षुल्लक गोष्टीसाठी राजकारण करू नये. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि म्हणजे सगळे न्याय तिला मिळणारच आहे. आणि संकेत फुकेची म्हणजे आमची जी प्रॉपर्टी आहे ती अजूनही आमच्याच नावे आहे. संकेत फुकेचं नाव जिथे असेल ती तिच्या नावावर गेलेलीच आहे ऑलरेडी. आणि म्हणजे कोणालाच आम्ही दिलेली नाही, कुठल्याच मुलाला दिले नाही. दोन्ही तिघेरी मुलांची प्रॉपर्टी एकत्रच आहे आणि तरी पण त्या त्यामध्ये ही कशासाठी भांडते हेच कळत नाही आहे मला. ती तिच्या नावावरच आहे, तिला ती जेव्हा म्हणेल तेव्हा तिच्या नावावरच आहे.
ब्लॅक
संकेत गेल्यानंतर ती तिचीच झालेली आहे ऑलरेडी, त्यामुळे ती कशासाठी करते हेच आम्हाला कळत नाही आहे.
एक महिला म्हणून तुम्हाला असं वाटतं की तुमच्यावरही अन्याय होत आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये?
हो, अगदीच अगदीच होत आहे. कारण म्हणजे आमचंही घराण्याचं नाव बदनाम होत आहे, परिणय फुकेचं विनाकारण नाव बदनाम होत आहे. चार पाच वर्ष झाले तो वेगळा राहतोय, संकेत असतानापासूनच तो वेगळा राहतोय आणि तरी पण त्याचं नाव का घ्यावं? परिणय फुकेचा संबंधच नाही या प्रकरणाशी, तो कधी पडलाच नाही आहे, त्याचा काय संबंध?
तुम्ही काही उदाहरण सांगू शकता?
म्हणजे अनेकदा अनेकदा ती पैसे मागते किंवा काही हे दरवेळेस आम्ही तिला पैसे देतो, एक एक लाख दोन दोन लाख, सगळ्या पावत्या पण आमच्याकडे आहे, आम्ही बँकेने अमाऊंट तिला देतो, तरी पण ती अशी ब्लॅकमेलच करत असते नेहमी.
प्रसंग चालू शक
का बरं करते म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं त्या पाठीमागे?
ते आम्हाला ते तिलाच माहिती ना, म्हणजे ती ब्लॅकमेल का करते
आणि आज
तर
हेच कळत नाही. आणि परिणय फुकेचं नावही का घेते हेही कळत नाही मला.
वारसा
नाव घ्यावं ना तिने, रमेश फुकेंची सून आहे, संकेत फुकेची बायको आहे, परिणय फुकेचं नाव तिने का घ्यावं? त्याचा संबंधच नाही ना या प्रकरणाशी. कारण बाकी जे आहे ते सर्व
आज झालेला जो प्रकार आहे त्याच्यामध्ये तुम्ही राजकारण आहे, तर याच्यावर तुमचा रोख किंवा आरोप पण आला नाना पटोले आहेत की आज
नाना हा नाना पटोलेंनी आज विधान भवनामध्ये पण म्हटलेलं आहे वाटतं की, म्हणजे मी बघितलंय ते क्लिप की हे न्याय मागावा म्हणून. पण ना म्हणजे नाना पटोलेंनी मला वाटते जनरल विषय घ्यावा हा आमचा, आणि त्यांनी ते तपासून पण पाहावं. आणि माझी वकील जे आहे तीच मला सगळं सांगेल काय काय न्याय म्हणजे याच्यात आहे ते.
वारसा हक्काने तुमच्या नातवंडांना जो वाटा मिळाला पाहिजे तो द्यायला तुम्ही तयार आहे?
तयार आहे आम्ही, आणि सगळं आहेच ऑलरेडी त्यांच्या नावावर झालेलं आहे, ते वेगळं काहीच नाही आहे. पण ती भांडतेच कशासाठी हा प्रश्न आमच्या सगळ्या कुटुंबातल्या म्हणजे अदर रिलेटिव्हजलाही वाटतोय की हे कशासाठी भांडून राहिले आहे ना, ते सगळं मुलांच्या नावावरच आहे, तर ही भांडतेच कशासाठी आहे?
काकू, अं, तुमचा मुलगा आमदार आहे आणि तुमच्या सुनेच्या बाजूने आधी अनेक पक्षाचे नेते येऊन बोलून गेलेले आहे.
हो
तुमच्या परिवाराची बदनामी होतं असं देखील तुम्हाला वाटतं. या सगळ्या विरोधात तुम्ही न्यायालयीन लढाई वगैरे काही लढणार आहात का? इथून पुढे तुमची भूमिका काय असेल?
हो, न्यायालयीन लढाई तर लढतच आहे आम्ही. तिनेच पहिल्यांदा केस टाकली आहे कारण नसताना, आणि ते ते न्याय न्यायालय जो न्याय देईल त्यावर आमचा विश्वास आहे.
राजकीय लोक तुमच्या सुनेचा नातवंडाचा वापर करताय का राजकीय फायद्यासाठी?
हो हो
पूर्ण.
पूर्ण सांगा.
हां, म्हणजे माझ्या सुनेचा आणि माझ्या नातवंडाचा, आणि हे तिलाही कळून नाही राहिले आहे की हे लोक म्हणजे आपल्या घरातल्या लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा ती बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवून राहिली आहे, आणि ते लोक तिला काय करतील आणि कुठपर्यंत नेतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे मलाही भीतीच वाटते, ते माझ्या सुनेला ते दिशाभूल करत आहे आणि ते काहीतरी आपली राजकारण म्हणजे आपली पोळी भाजण्यासाठी ते तिचा वापर करत आहे
तुमच्या सुनेची राजकीय महत्वाकांक्षा वगैरे आहे असं वाटतं तुम्हाला?
असं ऐकायला येत आहे मला. मला माहिती नव्हतं आतापर्यंत, कारण आतापर्यंत काही राजकारणी घराणं नाही किंवा काहीच नाही आहे, तिच्या आईवडिलांकडे काही राजकारणाचा वारस नाही आहे, आणि त्यामुळे आता आता मला ऐकायला येत आहे की ती झोपडपट्टींमध्ये जाते, काय संक्रांतीचं वाण वाटतं हे ते करते आहे, तिला उभं राहायचं आहे असं मला लोकांकडून कळतंय.
या अगोदर बॅनर सुद्धा
मला नाही माहिती तिची महत्वाकांक्षा काय आहे, तिची महत्वाकांक्षा कशासाठी आहे तेही माहीत नाही, कारण तिच्यासोबत कोणीच राहत नाही, एकटीच फिरते ती.
या अगोदर या भागामध्ये बॅनर सुद्धा मोठे मोठे लागले होते, अनेक शुभेच्छाचे बॅनर लागले होते.
हो,
त्यामुळे राजकीय पदार्पण तुमच्या असणार आहे का संदर्भात?
आता ते मला कसं माहीत राहणार, ते तिलाच विचारावं लागेल तुम्हाला.
त्यामुळे.
म्हणजे माझा तर काही सपोर्ट नाही आहे त्याला.